मागितलं पैसे भावाने,
हा गेलोच नाही मी त्याच्याकडे अजून.
भावाने पैसे. आता जायला काय असं बो- बोलल्यावर तुम्हाला काय नको म्हणत का?
हं?
नाही नाही, पैसे देऊ का म्हणून विचारायचं नाही का? काल द्यायला चालला होता ना, काय झालं कुठं काय आडवं आलं काय?
जरा अजून विचार चालू आहे.
विचार चालू आहे, विचार चालू आहे, पण त्यांनी घेतलं पै पाहुण्यांनी पैसे. आता कशात तुम्हाला?
काय बोलते?
हा मी पण घेतलं की मग काम चालूच गेलं या.
कोण म्हणलं तुला?
नाही काम होतं चालू. कशा आता तुम्ही पैसे देत बसताय? आम्ही सोनं जाऊन आलो. मी पैसे तुम्हाला देऊ नका नाही म्हणत नाही. परत द्या, परत द्या. आता काय मागितलं तरी बी द्या, आज मागितलं ना तरी बी द्या, पण नाही मागितलं मग उद्या जाऊन घेऊन येऊ ना, असं मी म्हणते. तुमच्या मनात बघ, परत म्हणाय कशाला बायकोनं मला.
आणि तुला दागिना आणला आणि पुन्हा त्यानं पैसे मागितले, कुठलं देणार?
हम्म. मग परत म्हणाय तू एवढे दिवस तू बोलला नाही म्हणून मी आणलं बायकोनं सोनं. आ बोलायचं म्हणल्या विचार करून बोलायचं. आ? मागितलं आज भावानं पैसे तर द्या, आणि नाही मागलं तर उद्या सकाळ जाऊन घेऊ. परत मागितलं तर बस म्हणा आता बोंबलं
अगं ते पुन्हा आपण ल कामा म्हणजे बा आपण दिलं पाहिजे तर,
म्हणते जावा जावा.
नाहीतर पुन्हा सगळा घोळ होईल.
आता का मला विचार करतोय मी, हे करतोय ती करतोय. आ? तुम्ही दे नाही मी जाऊन, तुमचं तुमचं मन खाताय का?
पैसे दिलं आणि उद्या जर दगा दिला, फसवलं तर या गोष्टीचा माझ्या डोक्यात विचार चालू आहे.
भाव फसवल का तुम्हाला? फसवल का?
ती पुढचं काम आहे. आता बायकोनं जर शिकवलं त्याच्या तर बदलला तर मग आपण पैसे दिलेल्याचा काहीतरी पुरावा पाहिजे याचा विचार करतोय. ह्याला म्हणते ते इव्हिडन्स, पुरावा.
हम्म असले इंग्लिश मला येत नाही.
पुरावा पाहिजे का नाही? उद्या
स्टॅम्पवर लिहून द्या, स्टॅम्पवर लिहून.
आ होय, अगं, खरं तुला बुद्धी लय आहे बघा. You are a great intelligence head.
अहो, असले इंग्लिश बोललेलं मला येत नाही. मराठी जरा हिंदी बोललं तर मला कळतं जरी.
नाही, तुझं डोकं एकदम चलाक आहे.
हा, असलं बोलत जावं.
मी पण हीच म्हणत होतो, हीच पाहिजे की पैसे स्टॅम्पवरच लिहून द्यावं लागणार, नाहीतर जर फसवलं तर लय मोठा पश्चाताप मला होईल याचा विचार माझ्या डोक्यात खेळतो या.
बघा मग तुम्ही,
त्याला पैसे दे येतं पण असं मोकळं द्यायचं नाहीत.
मग तुम्हाला काय बघा पैसे द्यायचे नाही तर सोनं घ्यायचं नाही, मग पैसे आणून ठेवले ते करा पेटवायला का? आ त्या बँकेत उड्या मारत होतं, असं असं उड्या मारत होतं का पैसे? आ मग द्या जावा जाऊन, नाही तर सोनं घ्यायचा. कुठलं करताय सांगा, आजच्या आज तुम्ही फिक्स करा.
मला अजून
उगाच तुमच्यापाशी मी यायला मोकळी नाही बघा. काय करताय अहो, सोनं घेताय का नाही?
आ-
सारखं तुम्हाला पाणी लावा, तुम्हाला वाटतंय बायको काय मला सारखी पाणी लावती या. आ तुम्ही आज नसताना दोन डंगरी हात देऊन या.
पैशाच्या गोष्टीचं काम हे अगदी त्याला विचार करायला लय दिवस लागतात.
मग तुम्ही काय करा, ते पैशाला जरा मुंग्या लागू द्या ना, मुंगळं खाऊ द्या, मग तेव्हा जरा विचार करा तुम्ही.
पैसे मुंगळ खात नसते तर
माणसं खाते
पैसा आहे तर सर्वस्व आहे,
म्हणून म्हणतीय तुम्ही बघा बायानो काय करायचं,
पैसा महत्वाचा आहे.
पैसा महत्वाचा, जावा पैसे दे जाऊ भावाला, दे ना तुम्ही भावाला जाऊन तिथं.
दिल्यावर लगेच पळून गेल की मला पुरावा पाहिजे ना,
आणि मग का म्हणते ना मग पुरावा पाहिजे. मग आता दोन दिवस झाले मला जाऊन ठेवलं, तुम्हाला अजून पुरावा पाहिजे कसला?
स्टॅम्पवर लिहून दिलं पाहिजे, लिहिलं पाहिजे बाबा मी एवढे एवढे पैसे तुला दिले आहे या कामानिमित्त आज रोजी मिळाले, असं सगळं लिहाव लिहून द्यायला लागतंय.
आता स्टॅम्प सांगून जावं लागेल. नाही काय करा, नाही नाही आता काय करा, सांगू जावा, म्हणजे तुम्हाला भाव सांगू अजून ठेवून येतो. जावा, जाताय का?
पक्कड येणार आहे,
तीच म्हणते जावा जावा.
त्यामुळे विचार करावा लागतंय.
हा हा
पैसे काय झाडाला तोडा येतं का?
मग रुपया रुपया कष्टाने केलेला आहे ते तुम्ही बघा बघा.
पैसे द्यायचं पण स्टॅम्पवरच लिहून द्यायचं.
आता स्टॅम्पला सांगोल्याला जायचं, यारदा टी व्ही म्हणणार आज जरा सुट्टी जाय उद्या या, मग परत काय करायचं? दररोज यार जरा घालायचं. बाई काय रे काय जनावर राखते आपली, राख बायको जनावर, तुला सोनं घेतो कवा बायकोला मिळायचं वर गेल्यावर सोनं.
त्यासाठी काय बोलायचं नको, वर जायचं फे जायचं.
आ आतलं म्हणल्यावर का होतं? आ गेला तुम्ही,
एक दिवस सुद्धा येईल सोन्याचा, पण जरा दमदार
अहो राग आला पाहिजे तुम्हाला बी. बायकोला काही दररोजच आपल्याला हिनवती या, मग घेऊन आला पाहिजे अहो तुम्ही. बायकोचं एवढं तुम्ही हट्ट पुरवत नाही म्हणजे तुम्ही कसलं नवरा आहे बा?
संयम धरायचा, संयम.
होय संयम अजून कसला संयम धरायचा या?
लय पण घाई गडबड करायची नाही. सगळ्या मागण्या पण प्युअर घे, प्युअर. का आज आणू तुला डुप्लिकेट मग?
आ डुप्लिकेट मी शक्यतो घालत नाही. मग मी लग्न झाल्यापासून डुप्लिकेट घातलंय का? फक्त एवढ्या फरक, पण डुप्लिकेट घालणार.
अगं आता सगळ्या शहरात ते डुप्लिकेटच निघाले.
त्यांना आवडतं, मला आवडत नाही. एखाद्याची पसंत वेगळी असती, न पसंत.
चल तुला लगेच घेऊन येतो डुप्लिकेट.
आणि डुप्लिकेट ना पैसे कुठं आले?
बरं वन वन ग्रॅम ज्वेलरी तसलं आणतो चल.
आणि त्याला बी तेवढंच जाते का, निम्मं जाते काय तसलं? मग केलेलं प्युअर सर केलेलं परवडत नाही. केलं तर चांगलंच करावं, तर त्या नादीच लागू नये ना.
म्हणजे म्हणजे तुझ्या डोक्यात पक्क सोन्याचं खेळतंय.
तुमच्या टोकरीत पक्क हिरेचं खेळत आहे का नाही? मग तुम्हाला हिर पाडायचं द्या ना नेऊन पैसे. मला ते पैसे कपाटात ठेवले, मला बघवत नाही. मला वाटतं घेऊन खावा तर मग द्यावं तर नाही सोनंच घेऊन असं होतंय बघ. तुम्ही बघा जाताय का कसं करताय का देताय.
कुठल्या भावने पैसे दिले तुला?
मी म्हणे ना तर
मेहुण्याने दिले.
मग मी म्हणून पैसे दिले. तुमचं मेहुणे काय रुपया देईल का तुम्हाला?
लाव भावाला फोन, काय असलं तर उसनं पासनं दी म्हणा, मग दागिना बी घेतो लगेच इकडं.
होय, उसनं पासनं म्हणायचं, हे करायचं, त्यांना खायला तिथं अन्न नसायचं, ती करून खाते ती. आज केलं तर उद्या त्यांना अन्न भेटतंय नाही. पावसा पावसा पाण्याचं
मग इतकी भावाची आणि बापाची गरिबी आहे आणि हिथं काय नखरा उठला का लगेच मला सोनं घ्या म्हणून?
नाही नाही, माझ्या नवऱ्याची गरिबीच नाही. कशी गरिबी? जनावर जनावर आहे, ते जमीन जागा आहे, घरदार आहे, कशीच गरिबी आहे हो तुम्ही? आ इथं शिकवायला लागला माझ्या बापाला हाय जमीन का घर का दार, आ एवढी मोठी गाडी तुमच्यावर नावावर आहे. अहो तुम्ही काय करणार? शिकवायला लागला मला इथं बी. आ
लय आमची बापा काढायची त्याची.
माप काय चांगले माप काढले तुम्हाला फिरावं लागतंय, वाईट माप काढलं बी लागतंय. मग कसं करायचं तुम्हाला? चांगलं करा का वाईट? आमच्या आई बापाला वाईट म्हणलेलं आम्हाला शोभून दिसतंय. आम्ही हाता काय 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 करावं हे का नाही?
लय टेंबडा गाजवू नको, काहीच मिळणार नाही पुन्हा.
हम्म. आ, तुम्ही घेतलंय काय माझ्यासाठी? काय न मिळालं घेतलंय काय सांग?
कानातलं घेतलं गे.
हा, कानातलं मोडले गे अगा आणा जाऊ दुसरं करून. मोडले कानात. मग कानातलं करताय का? जुब्यात जुब, जुब्यात जुब.
असं कर, मला एक कुठं तर गिरायक बघ आणि मला जिंकून टाक.
<laughs>